काय साईज पण बघा, कडक साईज. रुई कटला मित्रांनो, पहिलाच आपण टाकला काला कटला फंटूस. पापलेट बघा मित्रांनो, काय साईज आहे, कडक. मित्रांनो या काल्या कटल्यासाठी जाल टाकला आपण, लागलाय बघा आपल्याला काय कसला पापलेट आहे मित्रांनो. बघा कसलं काले कटले लागले, दोन एकाच ठिकाणी, दोन दोन टांगूनच मित्रांनो नुसतं आलं काम पचास. काय पुढे एक रुई कटला मित्रांनो लागलाय वाटतं, चांगला मोठा दणक्यात दिसतोय मित्रांनो. असा पाहिजे एकदम कडक बघा, साईज बघा काय एकदम भारी, एक नंबर कसली रुई आहे बघा मित्रांनो. काय लागलाय पुढं मित्रांनो, हा बघा सिम्प्लेक्स चिक. हे बघा मित्रांनो टांगल्यात लागले तीन तीन एक एक ठिकाणी तीन, एक सिम्प्लेक्स दोन काली कटले. काम मित्रांनो हा बघा पहिलाच काला कटला समोरच, ते पण टांगल्यात लागले मित्रांनो. हे बघा दुसरा पण काम पचास. हा बघा दुसरा मित्रांनो टांगल्यानच, हे बघा तीन तीन एकाच ठिकाणी काम पचास, कडक साईज मित्रांनो. एक सिम्प्लेक्स दोन काली कटले कडक. हे बघा मित्रांनो आतमध्ये पण भारी एक नंबर साईज बघा आहे तो बघा, कडक साईज आहे मित्रांनो. असं काढताना बघा सिम्प्लेक्स हा बी एक आतमध्ये दिसतोय, चमाकते बघा पाण्यातच हा एक नंबर आहे असला हाल. सिम्प्लेक्सची साईज बघा मित्रांनो, काय एक नंबर. हे बघ काय टांगल्यात लागल्या मित्रांनो, काय कटला लागलाय सिम्प्लेक्स एक नंबर काम पचास. वरती करताल मित्रांनो जालाची मच्छी बघा, जालात काय मिळाला आहे मित्रांनो. हाय ना काम पचास, काय रुई कटला बघा, एकदम कडक साईज. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर यूट्यूब चॅनल मित्रांनो आपला स्वागत आहे. मित्रांनो आज आपण टाकलाय तल्यामध्ये खापरी जाल, ते पण काला कटला आणि सिम्प्लेक्स पकडण्यासाठी. तर बघूया किती भेटतात काले कटले. ते बघा जाल दिसतंय, तर आतमध्ये टाकलाय बघा, कडीला टाकलाय फंटूससाठी आणि मधीतून टाकलाय सिम्प्लेक्ससाठी, दोन जाला टाकली. तर सकाळचे वाजले सात मित्रांनो, जाल टाकलाय लवकर आणि एक जाल आता टाकलाय, तुम्हाला दाखवतो जाल कसा टाकला. तर बघा व्हिडिओचा आनंद घेत राहा, मजा घेत राहा. चला पंधरा मिनिटं झालेले आहेत जाल टाकलेल्या. जालाला आहे बघा ठुसक्या पण काय देतात एकदम भारी. तर बघू आपण किती भेटतात, दाखवतो तुम्हाला. आता आप्पा उचलतात, मजा घेत राहा व्हिडिओची. चला मित्रांनो बघा जाल काढायची सुरुवात झाली, खापरी जाल मित्रांनो कटल्यासाठी टाकलाय काला कटला. तर बघू आपण काय लागलाय. पहिलीच रुई मित्रांनो, एक नंबर, काय साईज पण बघा, कडक साईज. रू कटला मित्रांनो पहिलाच आपण टाकला कटल्यासाठी आणि रू कटला लागला पहिलाच बघा, टांगल्यात लागल्या मित्रांनो. बघा हे बघा आतमध्ये बघा दिसतात, टांगूनच आल्या नुसत्या.
काम एकदम पचास. साईज पण काय बघा मित्रांनो. हा बघ काला कटला फंटूस पापलेट बघा मित्रांनो, काय साईज आहे कडक. मित्रांनो या काल्या कटल्यासाठी जाळ टाकला आपण, लागलाय बघा आपल्याला काय कसला पापलेट आहे. काम एकदम पचास. टांगल्यात निसते लागल्या मित्रांनो, टांगूनच आलं बघा. पुढे बघा कसलं टेर हलवताना बघा, डोसचा आनंद घेत राहा. ती ही सुरी घ्या, सुरी घ्या आणि काढा घ्या त्याला. आणि कसला आहे बघा पापलेट, एक नंबर. काय साईज बघा काय गेला मित्रांनो बघा कसलं काले कडलं लागलं, दोन एकाच ठिकाण दोन दोन टांगूनच मित्रांनो नुसतं आलं. काम पचास. काय साईज पण बघा हाय असला दिसते बघा मित्रांनो. चाल त्या तीन मिळालेत. पापलेट गेला आपला मोठा, बघू मित्रांनो. ठुसक्या बघा काय देतान. पुढे एक रुई कटला मित्रांनो लागलाय वाटतं, चांगला मोठा दणक्यात दिसतोय मित्रांनो. असा पाहिजे एकदम कडक बघा, साईज बघा काय एकदम भारी, एक नंबर. कसली रुई आहे बघा मित्रांनो, दुसरी रुई. आणि हा बघा पापलेट पण एक नंबर, काय साईज आहे बघा, कडक साईज मित्रांनो. एक नंबर बघा कसलं लागलं, दोन रुया मित्रांनो लागल्या. मित्रांनो बघा कसल्या रुई आहेत. पापलेट बघा, पापलेट साईज बघा काय आहे, एकदम कडक. कसला पापलेट आहे मित्रांनो, दाखवा वरती करून दाखवा मित्रांनो कसला पापलेट बघा, एक नंबर साईज पण कडक पापलेट असेल, दीड दोन किलो तर नक्कीच. मित्रांनो हाय काम पचास. साईज बघा हाय कसला उडतोय. अजून आपला हाय तीन टेर दिसतान, बघू आता काय लागलंय पुढं. मित्रांनो हा बघा सिम्प्लेक्स, छोटी साईज पण एकदम भारी आहे मित्रांनो. मित्रांनो अर्धा किलो असेल असला आहे बघा पोटिया. यांच्यासाठी मित्रांनो तिकडे जाल टाकलं आपण, त्याला बघू नंतर किती लागतात.
एक नंबर मित्रांनो, बघा साईज पण बघा हाय कसला दिसते बघा आपचिक. हे बघा मित्रांनो, टांगल्यात लागले तीन तीन, एक एक ठिकाणी तीन, एक सिम्प्लेक्स, दोन काली कटले. काम पचास. साईज पण बघ एक नंबर. त्यानं पाव किलोचा कटला असेल. तर कटल्याची साईज बघा भारी आहे. हा सिम्प्लेक्स मित्रांनो दुसरा कडक साईज. मित्रांनो जाल फाडल्याशिवाय काय पर्याय नाही, एवढा गुत्तोय तो. कसला आहे बघा भारी. तर जोडी बघा जोडी, एक एक ठिकाणी तीन लागले मित्रांनो, टांगल्यात लागले नुसत्या. बघा मित्रांनो काय मिळालेत पहिल्याच फेरीत आपला पहिलेच पालवणीला एकदम कडक काम, एकदम पचास. मित्रांनो आहे ना बघा साईज बघा एक एक. हे रू कटला मित्रांनो, सिम्प्लेक्स बघा. बघूया आपण शेवट नाही संपला, त्यानंतर परत आपण जाल टाकू. चला आपली बघा मा किती मिळाले बघा. रुई पण बघा काय साईज आहे, दोन दोन रुई मिळाले मित्रांनो. बघा रुईची साईज बघा एक एक कडक साईज, एक नंबर बघा साईज बघा काय कडक. बांधून ठेवला आहे नाही तर आतमध्ये जाईल म्हणून. मित्रांनो शंभर टक्का लागला असेल असं वाटतंय. पहिलाच मित्रांनो हा बघा पहिलाच काला काटला समोरच, ते पण टांगण्यात लागले मित्रांनो. हे बघा दुसरा पण काम पचास. कसला आहे बघा साईज पण बघा काय एकदम कडक. मित्रांनो बघा साईज बघा आहे. हा बघा दुसऱ्या मित्रांनो टांगलं हे बघा तीन तीन एका ठिकाणी काम पचास. कडक साईज मित्रांनो, काही साईज आहे बघा एकदम भारी. बघा कसले लाईनच लागली मित्रांनो, कडक साईज मित्रांनो, एक नंबर काम पचास.
सोडताना बघा मित्रांनो. मित्रांनो अजून आपला भरपूर जाल उचलायचा आहे. मित्रांनो व्हिडिओचा आनंद घेत राहा फक्त. बघा काय साईज आहे, कडक एकदम. पहिला टेर उचलला फक्त, चार मिळाले पण एकदम भारी. कसला बघा काला काला ठिकूर मित्रांनो, तिलापिया कटला, साईज पण एक नंबर. टांगल्यानच लागले मित्रांनो, निस्त्या टांगल्यान एक नंबर. का साईज आहे बघ कडक. ते बघा ठुसक्या बघा तिकडे काय देतान, टेर काय हलवतान. व्हिडिओचा आनंद घेत राहा मित्रांनो, बघा फक्त व्हिडिओला फुल धमाल येणार आहे. हे बघा कसला लागलाय बघा काला कटला मित्रांनो, एक नंबर. आपण टाकलेला काला कटलेलाच काम एकदम आपला कडक. बघ काय साईज आहे, एक नंबर आहे मित्रांनो. पाव किलोचा कटला असेल. कसा गुतलाय बघा, एकदम गुरफाटलाय मित्रांनो, सुटणार पण नाही एवढा गुरफाटलाय तो. भारी लागला. तर फक्त आपण पंधरा मिनिटं थांबलो आणि जाल उचलायची सुरुवात केली. जाल बघा काय भरलाय, नुसत्या टांगल्या लागल्या मित्रांनो. मित्रांनो बघूया आता त्या चार पाच मिळाले पण एकदम कडक साईज. त्यामुळे एक टेर आपला फुकट गेला, पुढं काही दिसत नाही. बघूया चला आता. त्यानं कडीलाच लागलेला मित्रांनो, एक नंबर सिम्प्लेक्स. एका ठिकाण तीन तीन, एक सिम्प्लेक्स दोन काली कटली कडक. हे बघा मित्रांनो आतमध्ये पण भारी एक नंबर साईज बघा काय तो बघा, कडक साईजचा आहे मित्रांनो. असं काढताना बघा आप्पा, काढाची घाई झाली मित्रांनो. हा काढू काय तो काढू अशी घाई झाली आप्पांची. काय सिम्प्लेक्स मिळालाय बघा मित्रांनो, चांगलं लागलं मित्रांनो. बघा कसलं हाईत हा बघा, काला काला कटला मित्रांनो, काला काला म्हशी सारखा मित्रांनो कटला. तोंड बघा मित्रांनो, ते दात बघा काय आतमध्ये दिसतात, एकदम डेंजर खतरा. बघा काला कटला मित्रांनो, कडक साईज काय हाय बघा, हातासारखा कटला मित्रांनो. बघा एक टांगलेच लागले मित्रांनो, काम पचास. ते बघा टेर काय हलते बघा आतमध्ये बघा टेर, आणि शंभर टक्का काहीतरी मोठा दिसतोय.
मित्रांनो फाडल्याशिवाय काय पर्याय नाही, त्याच्यामुळे जाल फाडायला लागतंय. कसला कटले साईज बघा मित्रांनो, काय कडक एकदम भारी. ही दुसरी पालवणी पण काम एकदम पचास. मित्रांनो जाल मासेमारी आपली एकदम सक्सेसफुल झालेली आहे. बघा टांगल्यात लागल्या मित्रांनो, काम एकदम कडक. कटल्याची साईज बघा मित्रांनो, काय एकदम भारीच. मित्रांनो कटला बघा एक एक साईज काही कसला भारी बघा कटला आहे मित्रांनो. सिम्प्लेक्स हा बी एक आतमध्ये दिसतोय, चमाकते बघा पाण्यातच हाय, एक नंबर हाय. कसला हलते बघा मित्रांनो. पंधरा मिनिटं थांबून बघा काही कटला लागला, एकदम साईज कडक. मित्रांनो पाक टाकला तर पाकात नाही येत, पण जालाला बघा काय लागलाय. सिम्प्लेक्सची साईज बघा मित्रांनो, काय एक नंबर आहे बघा. काय टांगल्यात लागल्या मित्रांनो, काय कटला लागलाय कडक. सिम्प्लेक्स बघा का हाय, भारीच हाय. काम पचास मित्रांनो, एक नंबर. मित्रांनो आज जाल सक्सेसफुल झाला आपल्याला, एक नंबर पचास काम. बघा हे बघा टांगल्या बघा मित्रांनो, काय लागल्या, पूर्ण टांगूनच आलं मित्रांनो. असा माल पाहिजे मित्रांनो, बघा एकदम कडक. मित्रांनो तिलापिया कटला फंटूस मित्रांनो, खायला एक नंबर टेस्ट. बघा काय भारी आहे, कडक साईज मित्रांनो. बघा काही कटला आहे, काम पचास. मित्रांनो बघू आता दोन टेर राहिले शेवटचे आपले, दोन टेरला काय लागतंय मित्रांनो. शेवटच्या क्षणाला काय मिळते बघूया. चला बोनस प्लस पॉइंट सिम्प्लेक्स मित्रांनो, काम पचास. बघा तिसरा सिम्प्लेक्स मिळाला आहे. दुसऱ्या पालवणीला मित्रांनो आपल्याला तिसरा सिम्प्लेक्स मिळाला आणि पहिल्या पालवणीला दोन सिम्प्लेक्स, पाच सिम्प्लेक्स मिळाले मित्रांनो. तर रुई नाही, मागच्या फेरीला आपल्याला दुसऱ्या फेरीला मित्रांनो पहिल्या पालवणीला आपल्याला दोन रोहू कटला मिळालेला आणि दोन पापलेट, पण एक पापलेट आपला गेला आणि एक राहिला. चला बघू आता आपण. जाल झालेला आहे टाकून मित्रांनो, आता जाल काढतो आपण. आपला काम एकदम पचास झाला बघा. काय मावरा बघा, एक नंबर कडक मित्रांनो. फ्लेक्स एक नंबर काम पचास. साईज बघ काय एक नंबर. चला मित्रांनो सोडू, आता दाखवतो तुम्हाला किती मिळालंय. चला कडक साईज मिळाली मित्रांनो, एक नंबर आज काम पचास. मित्रांनो बघा आता मिळाले जालाला दुसऱ्या फेरीला. आता दाखवतो तुम्हाला किती मिळाले. तो अटकले तो काढा. एक नंबर बघा मित्रांनो, मच्छी बघा जालात काय मिळालं आहे मित्रांनो. हाय ना काम पचास. काय रुई कटला बघा, एकदम कडक साईज. मित्रांनो तुम्हाला जर जालाची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.